MK's Anything and Everything.
नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे पुन्हा मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत किंबहुना दर्शन करणार आहोत चिंचोलीच्या रुद्रयानी मातेचं. तत्पूर्वी नम्र विनंती, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया प्रथम सबस्क्राईब करावे. तर चला मग आजच्या विषयाला सुरुवात करूयात. रुद्रयानी मातेचं हे सुप्रसिद्ध व जागृत देवस्थान चिंचोली रुद्रयानी या खेडेगावात आहे. चिंचोली हे अकोला जिल्ह्यात असून अकोल्यापासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर आहे. एका आठवड्यापूर्वी दर्शन घेतलेल्या रेणुका माता पातूरच्या मंदिरापासून फक्त 8 ते 10 किलोमीटर अंतरावर तर प्राचीन वाकाटक साम्राज्याची राजधानी वत्सगुल्म म्हणजेच आजच्या वाशिमपासून अंदाजे 70 किलोमीटरवर आहे. आईचे मंदिर एका सुंदर निसर्गाने वेढलेल्या डोंगरावर आहे. डोंगरावर पोहोचल्यावर आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याने मन कसे शांत होते व आईच्या दर्शनाची ओढ लागते. डोंगराच्या पायथ्याशी श्री रामप्रभूच्या पदकमलाच्या खुणा दिसतात. असे म्हणतात की वनवासाच्या काळात श्री रामप्रभूंनी इथे दोनदा वास्तव्य केले होते. पदकमलाच्या स्मृतीच्या बाजूलाच एक छोटासा तलाव आहे. या तलावाचे नावच मुळी पद्म तलाव असल्याने हा तलाव कमळाच्या फुलांसाठी प्रसिद्ध आहे हे वेगळे सांगायची गरज नाही. डोंगर चढून आईच्या मंदिरात पोहोचण्यासाठी जवळपास 365 पायऱ्या चढाव्या लागतात. अर्ध्या पायऱ्या चढल्यावर थकलेल्या पायाला व शरीराला क्षणभर विश्रांतीसाठी आणि निसर्गाचा ताजेपणा पुन्हा एकदा मनाला प्रफुल्लित करण्यासाठी श्री गणेशाचे अगदी छोटेसे मंदिर आहे. श्रींचे दर्शन घेऊन व थोडा काळ विश्रांती घेऊन पुढच्या पायऱ्या चढायला सुरुवात करूया.
असे मानले जाते की चिंचोली रुद्रयानी हे शक्तिपीठापैकी 14वे शक्तिपीठ आहे. शक्तिपीठ एकूण किती आहेत याबद्दल वेगवेगळे मते आहेत. शिवचरित्राप्रमाणे 51, कालिका पुराणाप्रमाणे 26, श्री देवी भागवत पुराणाप्रमाणे 108, तर तंत्रचूडामणी व मार्कंडेय पुराणाप्रमाणे 52 शक्तिपीठं आहेत. पण प्रामुख्याने 51 शक्तिपीठे मानली गेली आहेत. तर हे असू देत, आपण शक्तिपीठे कशी निर्माण झाली हे बघूयात. सती माता आद्यशक्ती कालीचा अवतार ही राजा दक्ष प्रजापतीची मुलगी. एकदा राजाने एका भव्य यज्ञाचे प्रयोजन केले. भगवान शिव व्यतिरिक्त त्याने सर्वांना आमंत्रण पाठवले. भगवान शिवाच्या इच्छेविरुद्ध सती माता यज्ञासाठी गेली. त्या ठिकाणी राजाने सर्व उपस्थितासमोर सती व शिव भगवानाचा अपमान केला. त्यामुळे क्रोधित होऊन सती मातेने आत्मदहन केले. हे कळल्यावर अतिक्रोधित झालेल्या शिवाने स्वतःला संहारक रूपात परिवर्तित केले आणि सतीला खांद्यावर घेऊन सर्व उपस्थिताचा संहार करू लागले. पूर्ण जगाचे या क्रोध प्रलयापासून रक्षण करण्यासाठी श्री विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सती मातेचा मृतदेह अनेक भागामध्ये विघटित केला. पृथ्वीवर ज्या ज्या ठिकाणी सती मातेच्या देहाचे भाग पडले ती भूमी पवित्र होऊन शक्तिपीठामध्ये रूपांतरित झाली आणि आज आपण या तीर्थक्षेत्रांना मातेचे शक्तिपीठ म्हणून जाणतो व मनापासून पूजन करतो. रुद्रयानी देवीचे रूप हे शिवरूपाशी सहयोगात्मक आहे. या मंदिराचा उल्लेख 16व्या शतकाच्या उत्तरार्धापासून मिळतो, पण सध्याचे मंदिर व मूर्ती प्रतिमा यांचा तपशील मिळत नाही. या देवीच्या दर्शनासाठी भगवान राम 2 वेळा येऊन गेल्याची आख्यायिका आहे. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या या रुद्रायणी देवीचं महात्म्य खूप मोठं आहे. हे मातेचं मंदिर त्याच्या प्रसन्न, शांत व निसर्गरम्य वातावरणासाठी ओळखले जाते आणि म्हणूनच सर्व भक्तांचे एक लोकप्रिय व लाडके देवस्थान आहे. विशेषतः नवरात्री उत्सवाच्या दरम्यान मंदिर मोठ्या संख्येने आलेल्या भक्तांमुळे कसे अगदी गजबजून जाते. मंदिर संकुलात एक बाग देखील आहे आणि आजूबाजूचा परिसर नैसर्गिक सौंदर्य आणि वन्यजीवांसाठी ओळखला जातो.
असे आहे हे प्राचीन व शक्तिपीठापैकी एक चिंचोली रुद्रयानी मातेचं मंदिर. इथे होणाऱ्या आत्मिक व मानसिक शांतीसाठी, परिसरातील सुंदर निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी आणि आईचा कृपा आशीर्वादसाठी मंदिराला जरूर भेट द्या. व्हिडिओबद्दल आपला अभिप्राय व सूचना कॉमेंटमध्ये कृपया जरूर नमूद करा. धन्यवाद मित्रांनो व भेटूयात लवकरच.